हे बा रामकृष्ण हरी, बा रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त. हे बघा आज अ, साडेपाचला गाडी आहे बघा आज इथून अ, प्रयागवरनं. तर आता ती गाडी आली बघा आणि त्या गाडीला आता आम्ही जाणार आहे बघा आज. तर अ, गाडी दाखवतो. हे बघा, हे गोरखपूर अ, गाडी आहे बघा आणि ही पुण्याला एक्सप्रेस आहे. या गाडीत आम्ही आता जाणार आहे. तर आता बघू आता पुढचं नियोजन कसं आहे काय आहे. हे बघा आता इथं मग हे बा आम्ही आता इथं उतरलोय बा आणि इथून आता आम्ही आता भुसावळला उतरलोय आणि भुसावळवरनं आम्ही आता दुसरी एक अ, पुणा मार्गे गाडी पकडणार आहे, कारण ते जी एक्सप्रेस गाडी होती त्या गाडीत भरपूर गर्दी होती आणि आम्ही अ, बा- उतरायला आम्हाला आम्ही त्या माल बसून आलो बघा. तर ते तर ते असं झालं. हां, हे बघा, हे सगळे आमच्या बरोबर होते. हे सगळे हे आम्ही एकाच गाडीत आलो बघा. आणि आता इथून आता पुन्हा गाडी बघायचं, तर आता चाललंय बघायचं. हॅलो गुरुदेव दत्त. हे बघा आम्ही आज अ, कुंभमेळ्यातून बघा निघालोय बघा आम्ही अ, रात्री साडेपाचला. तर येता येता इटारशीमध्ये बघा आम्ही गाडी चेंज करण्यासाठी थांबलो. तर तिथं दुपारी बारा वाजले होते. तर जेवता तिथं जेवल्यानंतर सगळी लोकं बरीचशी ट्रेनमध्ये उतरली, त्यांनी जेवण केलं. ते डबल अंड्याची मसाले अंड्याचे म्हणून तिथं ते जेवण होतं बघा, असं असं भांड्याला बरोबर. तर लोकं उतरायची, चला रोटी घे, ते डबल अंड्याची घे, गाडी जाऊन खायची. तर असं बरेच लोकांनी तिथं घेतलं आणि काही लोकांनी तिथंच बसून खाल्लं, कारण वीस मिनटं गाडी रोखून थांबली होती. तर ते असं घेतल्यानंतर ते लोकांनी खाल्लं, थोडे एक एक घास खाल्लं, सगळं ते खराब खराब लोकांनी सपट्यात ठेवून ती गाडीत बसली, तसंच ठेवलं ते आणि काही लोकांनी गाडीतून फेकून दिलं. पण एकदा पैसे दिल्यावर तिथं काही बोलता येत नाही, कारण काय नाही. तर मी असं विचारलं तर मग ते जोडदाराने सांगितलं, बाबा हे इटारशी असं आहे की इथं पहिलं चांगलं होतं, पण आता इथं सगळी लुटामार असं तर झाल्यामुळे इथं तर गाड्या थांबत नाही, जेवायला तर कोणीच थांबत नाही, सगळं डुप्लिकेट माल देतात. तर असं झाल्यानंतर ती गाडी हलून गेली, आम्हाला गाडी बदली करायची होती. तर नंतर बघा असा प्रकार झाला की त्या माणसाने, त्या विकणाऱ्या माणसाने सगळे त्या प्लेटा गोळा केल्या आणि एका त्या बेसिनमध्ये टाकल्या आणि त्यातून ते सगळं मसाला फेकून त्या प्लेटा धुवून घेतल्या आणि ती अंडी सगळी दोन्ही एका ट्रेमध्ये ठेवली. तर आम्ही म्हणले ही अंडी कशाला ठेवू, तर तीच अंडी परत दुसऱ्या गाडीला वाटायसाठी बघा त्यांनी ती गोळा करून ठेवली. तर त्याचा मी व्हिडिओ घेतला, व्हिडिओ घेतला त्याचा मी, तर त्यांनी ब बरेच दोन तीन व्हिडिओ घेतले, पण त्यांनी मला दम देऊन एक दोन व्हिडिओ त्यांनी डिलीट मारले. तर मी एक दोन व्हिडिओ, एक व्हिडिओ माझ्या शिल्लक राहिला बघा. पण ते व्हिडिओ त्यांनी असे ते अंडे धुवून ती परत लोकांना दुसऱ्या गाडीवाल्याला परत विकायची आणि ती भाजी सगळं खराब, नुसत्या म्हणजे चार चार दिवस माल प- राहिलेली भाजी ती अशी विकतात, अंडी विकतात असे परत दुसऱ्या गाड्या गाड्या बा गाड्या सारखं ते म्हणजे त्यांचा धंदा कमवायचा धंदा आहे बघा ते. तर मी त्याचा व्हिडिओ तुम्हाला पाहा तुम्ही आणि अवश्य परत रेल्वे स्टेशनला असं काही घेत खात नका जाऊ. दुसरे एक ते पाणीवाले पण तसं साधं पाणी बाटली बचत पॅक करायचं आणि वीस रुपयाला बाटली विकायची. तर हे याच्यापासून सावध राहा. शक्यतो अशा रेल्वे स्टेशनवर काही विकत घेऊन खाऊ खात नका जाऊ. डुप्लिकेट दुधाचा चहा हे असं बरंच मी अनुभवात आलं. तर अ, कृपया करून हा व्हिडिओ लोकांनी संपूर्ण पहा.
देख रहे हो तुम क्या कर रहे हो, हम्म? क्या कर रहे हो देख रहे हैं, तुम क्या कर रहे हो देख रहे हैं.
बेचने ले जा रहे हैं उनको, फेंकने ले जा रहे हैं.
हाँ अच्छा अच्छा, कोई बात ठीक है, कोई बात नहीं, हम
अनाज खराब तो बेचना अच्छी बात नहीं, गरीब आदमी पैसा देता है.
हाँ हाँ, कोई बात नहीं, हम कुछ बोलेंगे आपको.
ये क्या है, अब इनका जो हमारे नाम पे पैसा चढ़ता है ये वहाँ पे दिखाना पड़ता है कि ये हमारा खराब माल हो गया.
हाँ अच्छा, कोई बात नहीं, कोई कोई बात नहीं, कोई हम कुछ बोलते नहीं आपको, बिंदास बिंदास.
नहीं नहीं, आप वीडियो बना रहे हो इसलिए मैं पूछा क्या हुआ. ये हमारे नाम का जो पैसा चढ़ता है हमारे नाम पे, वो ये जमा कर देंगे, फेंक देंगे उसको उनके सामने बता के नाम पे कि भैया ये गंदा हो गया उसको फेंको, वो हमारा पैसा माइनस हो जाएगा.
हाँ हाँ अच्छा, कोई बात
सड़ा खाना तो बेच नहीं सकते ना.
अरे कोई बात नहीं,
आप नेतागिरी क्यों कर रहे हो बाबूजी? आप ये क्या वीडियो बना रहे हो?
अब बंद नहीं क्या करो, आपको तकलीफ है क्या कुछ?
हैं?
आपको तकलीफ आई कुछ?
तकलीफ है ना मेरे को, इसलिए तो मैं बोल रहा हूँ. आप काय के लिए बना रहे हो? आपसे मेरे लिए कोई लेन देन है क्या कि मैं आपसे बोल रहा हूँ खाने?
तुमसे सौ बार बोले भाई रूम पे करा करो, यहाँ करते क्यों?
अरे उनको वापस ले जा रहा हूँ, आपको जबरन में नेतागिरी बता रहे हैं.
तो वही तो तुमसे बोला वापस करके आया करो, यहाँ क्यों करते हैं उनको?
अरे मगर लेना है कि ना लेना?
नहीं तो तुमसे सौ बार बोली ना भैया कि जहाँ मत करा करो, इन्हें वापस कर दिया करो। बाबूजी टेंशन मत लो, जहाँ कोई नहीं इनको मैं दोबारा वापस जाते रूम पे।
हाँ
तुमसे सौ बार बोली कि रूम पे वापस करके आया करो।
हाँ, नहीं ये अंडे धो रहा है, फेंक रहा है, मैं
अरे अंकल यहाँ कोई दिन को कौन खाएगा दोबारा बताओ ना तुम मेरे को। सब रूम पे जाते बात,
अरे सड़ा आप खा सकते हो क्या?
सब वापस जाते रूम पे।
नहीं ये धोखे कर रहा है इसलिए बोल रहा हूँ.
काका डिलीट कर दो, किसी की रोजी रोटी पे बात जाएगी, क्या मतलब निकले।
तर वेटिंग रूम आहे आता तिथं. आधी तिकीट तर आहेच आमचं, तिकीटचा काय प्रश्न नाही. लिफ्टने जायचं मध्ये लिफ्टची सोय आहे. हे बघा इथं जे इन्क्वायरी ऑफिस आहे, कमी तिथे इन्क्वायरी ऑफिसमध्ये चौकशी करू पुन्हा गाडी किती वाजता येते. रेल्वे स्टेशन. तर बाबांना म्हणलं चला जाऊ, बाबा म्हणले जरा आपण जरा बाहेर काहीतरी खाऊन येऊ म्हणले, नाश्ता करून येऊ. परत आतमध्ये काही खायला मिळायचं नाही, तर खायला येऊन म्हणले काहीतरी खाऊन येऊ आपण. ठीक आहे. आज म्हणजे तीन गाड्या एवढ्या एवढ्या बदलल्या बघा. इटानगरला उतरलो, एक्सप्रेस गाडी सोडली, नंतर मग भुसावळला आलो दुसरी गाडी पकडून. आता भुसावळवरून बघा मनमाडला आलोय बघा आता. आणि आता मनमाडला येऊन आता आम्हाला आता इथून परत दुसरी गाडी पकडायची पुण्यासाठी. तर बघा म्हणजे किती तारांबळ झाली बा, अख्खी रात्र आमची गाड्या बदलण्यात गेली बघा. उतरलो आणि ही गाडी आता पुढं आता नांदगाव मनमाड आणि ही कल्याण मार्गे मुंबईला जाणारी गाडी ही नाशिकवरनं. तर आता ही गाडी सोडली, आता आता इथून आम्ही आता दुसरी गाडी पकडतो बघा.
लय आज अं, म्हणजे आमचा आज हाल झालं, ते एक्सप्रेसची गाडी सोडली आम्ही, तर त्यामुळं असं झालं बघा. हे बघा, आम्ही आता मनमाडमध्ये उतरलो बघा आणि मनमाडमधून आम्हाला ते हावडा जंक्शन ही पुण्याला जाणारी ट्रेन आली बघा. तर ती काहीतरी तीन वाजता तिथं आली. आपण पावणे तीनला, तीन पावणे तीनला त्या गाडीत आम्हाला मिळाली. तरी साधारण पाच वाजेपर्यंत अं, नगरला जाईन, सहा साडेसहापर्यंत केडगाव आणि नंतर सात साडेसातपर्यंत पुण्याला जाईल. तर अगदी मग बसायला जागा मिळाली व्यवस्थित आमच्या दिव्यांगाच्या डब्यामध्ये आणि काय अडचण नाही आली, काय नाही. तर ह्या उत्कृष्ट झालं बघा, प्रवास झाला आमचा. तर इथं आता
चालतंय, रिस्क रिस्क नाही.
हे बघा, अगदी निवांत सगळं, म्हणजे दोन्ही डबे शेजारीच आहेत. एस आर आणि ज्येष्ठ नागरिक.
इथं जाऊ दे, इथं जाऊ.
धन्यवाद. आता हे नगर आले बघा, आता हे नगरला उतरतील आणि मी पुढं केडगाव आणि ते आमचे जोडीदार हे पुण्याला जातील. गुरुदेव दत्त. हे बघा, आता आम्ही पुण्याला पोचलो पहा आता आणि आता पुण्यातून स्टे रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलो बघा. आणि आता इथं पी एम टी पकडून आता मी वाकडेवाडीला आता मग एस टीसाठी जात आहे आणि हे आता इथं बसने त्यांच्या वडगाव शेरी इथं जात आहे. तर आपला प्रवास कसा काय झाला?
एकदम भारी.
हा, एकदम भारी प्रवास झाला, अगदी सुख सुखासुख गेलो आणि सुखरूप आलो बघा. आणि आता आम्ही परत पण नियोजन केलं आहे बा जाण्याचं.
अजून एक एक महिना संपल्यावर जाऊ, एक महिना.
हा, एक महिन्याने आपण जाऊ परत एक चांगलं जम्मू काश्मीर या मग दिल्ली हे साईड फिरून यायचं.
जम्मू काश्मीर.
तर एक महिन्याने कंप्लीट आमचा आधी प्रवास परत होणार आहे. आणि या- प- इतका सुंदर प्रवास झाला बघा आमचा की आम्हाला काही अडचण आली नाही.
नाही नाही, अडचण येतच
हा, आणि सुंदर झालं हे. म्हणजे आता आमच्या ह्याच पहिल्या ट्रिपचे आमचे जोडीदार झाले. इथून पुढे आमच्या अशा बऱ्याचशा ट्रिपा होणार आहे, होणार, शंभर टक्के होणार.
होणार म्हणजे शंभर टक्के होणार.
तर अं, आता आ, जाता ते त्यांच्या घरी जाणार, मी माझ्या घरी जाणार. धन्यवाद. रामकृष्ण हरी, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.